हे बघा, आपले मोदक किती अप्रतिम झाले आहेत. त्याच्या कळ्या सुद्धा किती रेखीव दिसतायत. आपण बऱ्याच वेळेला तांदळाच्या उकडीचे मोदक बनवतो, गव्हाच्या तळणीचे बनवतो, गव्हाच्या उकडीचे मोदक क्वचितच बनवतो. तर आजच्या रेसिपीमध्ये गव्हाच्या उकडीचे मोदक तयार करू शकतो हे अगदी सविस्तर पाहणार आहोत. जर तुम्ही नवशिके असाल तर काळजी करू नका, आजच्या रेसिपीमध्ये टिप्स मिळणार आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे सारण बनवून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये 1 कप खवा घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटे परतून झाले की आपण त्यामध्ये 2 कप खोबऱ्याचा खव घालून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा खव ही मंद आचेवर 5 मिनिटे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण 1 कप खिसलेले गूळ घालून घ्यायचं आहे, तेही नीट परतून घ्यायचं. त्यानंतर आपण भाजलेले खसखस व वेलदोड्याची पूड घालून घ्यायची 2 चमचे व 2 चमचे तूप घालून घ्यायचे. तूप घातल्याने सारण तयार करताना ते चिकट होत नाही, घट्ट पण मऊ राहते, भरताना फाटण्याचा धोका राहत नाही. इथे आपले सारण रेडी झालेले आहे. सारण रेडी झाले की इथे काजूचे काप घालावे व परतून घ्यावे. एक बाउल घेऊन 1 कप गव्हाचे पीठ व चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे व थोडे थोडे पाणी घालून त्यामध्ये घट्टसर कणिक मळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण 2 चमचे तेल घालून पीठ छानसर असं घट्टसर कन्सिस्टन्सी हवी. त्याच्यावर एक झाकण ठेवून 5 मिनिटे ठेवून द्यायचं. तोपर्यंत इथे पाणी गरम करायला ठेवून एक पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाल्यानंतर एक ग्लास घेऊन त्या साईजने आपण कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून एकसारखे मोदक आपले रेडी होतात. सारण भरून झाल्यानंतर वरून लास्ट पर्यंत चिमटत यायचं व ते एकसारखे जोडत जाऊन बघा इथे आपले कसे छान मोदक तयार झालेले आहे. इथे पाणी गरम झालेले आहे व त्यावर ते चाळण ठेवून आपण हळदीची 2 पाने घ्यायची आहे व त्यावरती आपण मोदक ठेवायचे आहे. हळदीच्या पानामुळे मोदकाला सुंदर ताज्या हळदीचा नैसर्गिक सुगंध येतो, जो त्याला अधिक स्वादिष्ट आणि खास बनवतो. ते आपले हळदीच्या पानावरचे मोदक रेडी झालेले आहे. तूप सोडून द्यायचं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. तर अशीच खास मराठी पाककृती आणि टिप्ससाठी पुन्हा भेटूया. गणपती बाप्पा मोरया.